जेव्हा आपली मुलं सकाळी उठतात आणि ते स्वतःहून स्वतःच्या अंथरुणाची घडी घालतात, हे पाहून ॲज अ पॅरेंट्स आपल्याला किती बरं वाटतं की नाही? कुणाला नाही आवडणार? आपल्या मुलांना स्वयंशिस्त आहे, आपली मुलं स्वतःची कामं स्वतः करतात, हे बघून प्रत्येका पॅरेंट्सला नक्कीच बरं वाटतं. मी आपल्यासाठी घेऊन आली आहे आपल्या मुलांसाठी खास सवयी, ज्या आपण आत्तापासून जर त्यांना लागल्या लावल्या ज्या सवयी आपण त्यांना आत्तापासून लावल्या तर त्यांचं भविष्य हे नक्की खूप चांगलं असणार आहे. आपण बघतो इतर कंट्रीजमध्ये लाईक जपान वगैरे, जपानमध्ये तर मुलं त्यांची स्वतःची कामं स्वतः करतात. पण आपल्या इंडियामध्ये हल्ली काय झालेलं आहे की मुलांना खूप बाबू करून ठेवलेलं आहे की नाही, तो लहान आहे, जाऊ देत, आपण नको अजून काम सांगायला, अजून तो लहान आहे. पण असं नसतं. मूल जेव्हा व्यवस्थित स्वतःच्या हाताने खायला लागतं किंवा बोलायला लागतं, काही ऍक्टिव्हिटी म्हणजे स्कूल वगैरे अशा ऍक्टिव्हिटी करायला लागतं, तेव्हा नक्कीच पॅरेंट्सने त्यांना छोट्या छोट्या कामांपासनं म्हणजे छोटी छोटी कामं त्यांना देण्यापासून सुरुवात करायला पाहिजे. मी तुम्हाला सांगते, ह्या सवयी स्वयंशिस्त त्यांचं भविष्य खूप चांगलं सुधरवतात आणि म्हणजे नीटनेटकेपणा स्वतःच्या अंगी त्यांच्या येतो. बरेच मुलं स्वतःची बॅग सुद्धा स्वच्छ ठेवत नाही, त्याच्यामध्ये खडूचे तुकडे म्हणजे कलर्स असतात तुटलेले, पेज फाटलेले जसेच्या तसे असतात, म्हणजे बरेच प्रकार आहेत बॅग. हे कशामुळे होतं माहिती आहे तुम्हाला? हे होतं आपल्या पॅरेंटिंगमुळे. आपण त्यांची बॅग भरून देतो, आपण जेव्हा बॅग चेक करणार तेव्हाच ती बॅग स्वच्छ होते. बरेच मुलं असे आहेत की बॅगेतनं टिफिन सुद्धा वेळेत काढत नाही. बरं, मग याला तोडगा काय? तर याला आहे त्यांना आपल्याला स्वयंशिस्त आणि काही सवयींची म्हणजे काही गोष्टींची सवय लावणं, आणि हे पॅरेंट्सच्या हातात आहे. त्यातलीच आपण एक सवय म्हणजे एक सवय शिकणार आहोत, ती म्हणजे रोज सकाळी उठल्यावर आपल्या स्वतःच्या अंथरुणाची घडी करणे. आता तुम्ही बऱ्याचदा ट्रेनने प्रवास केला असेल, बरोबर आहे? आणि तुम्ही ट्रेनने प्रवास केल्यानंतर बघतात का, जेव्हा आपण थर्ड एसी किंवा सेकंड एसी घेतो आणि तेव्हा आपल्याला तिथे ब्लँकेट दिलं जातं. ब्लँकेट दिल्यानंतर जेव्हा आपलं स्टेशन येतं किंवा एक लास्ट स्टेशन येतं तेव्हा सगळे उतरायला लागतात आणि आपण बघतो जेव्हा आपण उतरत असतो तेव्हा सगळ्यांचे बिछाणे हे अस्ताव्यस्त असतात. पण असं खूप रेअर खूप रेअर एखादा बिछाणा हा स्वच्छ करून ठेवलेला असतो, त्यामध्ये तिथे असलेल्या ब्लँकेटची एकदम व्यवस्थित घडी घातलेली असते. आणि जेव्हा आपण इतर बेड्सकडे लक्ष देतो तेव्हा ते खूप अस्ताव्यस्त वाटतो, पण त्याच्यामध्ये उठून दिसतो तो स्वच्छ केलेला बिछाना, तो स्वच्छ केलेला बेड. तो एक वेगळीच त्याची एक वेगळीच बोलकी भावना असते की मी खूप लकी आहे की आज मला असं कोणीतरी भेटलं की ज्याने मला मी जसा त्याच्या ताब्यात जसं मला दिलेलं होतं त्याने ॲज it is मला परत केलं आहे, हो की नाही? मग अशी सवय कधी, इतक्या स्वच्छतेची, इतक्या टिपटापणाची सवय कधीपासून लागते? तर ह्या टिपटापणाची सवय मुलांना, मूल जेव्हा सहा वर्षाचं होतं तेव्हापासून जर मुलांना आईने मुलांना किंवा वडिलांनी, not only I, दोघं पॅरेंट्सने सवयी लागतात आपल्याला लहानपणापासून.
तर आज आपण बघणार आहोत आपली पहिली सवय, जी अंथरुणांच्या नीटनेटक्या घड्या घालणे. तुम्ही मला म्हणाल की काय आज काय हे, म्हणजे माझी काय वेगळी बडबड चालू आहे, ह्या अशा काही सवयी लावायच्या असतात का? तर हो, लावायच्या असतात. ह्या सवयी आपल्या मुलांना खूप काही गोष्टी देऊन जातात. बरं, ह्या सवयी आपल्या मुलांना काय काय शिकवतात बघूयात. सर्व सर्वप्रथम मुलांना स्वतःविषयी आदर वाटायला लागतो आणि ज्याला स्वतःविषयी आदर असतो ते मूल कधीही गबाळ राहत नाही, ते मूल कधीही अव्यवस्थित राहत नाही. तो उठल्या उठल्या आपल्या स्वतःच्या अंथरुणाची, आपल्या ब्लँकेटची, चादरीची घडी घालतो आणि ती व्यवस्थितपणे जिथे ठेवायची आहे तिथे नेऊन तो ठेवतो. तसंच त्याबरोबर आजूबाजूला असलेला पसाराही तो हळूहळू आवरायला लागतो. ही सवय ज्यांच्या अंगी असते त्या मुलांना आपोआप सगळ्या गोष्टींची शिस्त लागते. शिस्तीबरोबर अशी मुलं जास्त कार्यक्षम निघतात. सकाळी उठल्या उठल्या त्यांनी त्यांचा पहिला टास्क कंप्लीट केलेलं असतं, अंथरुणाची घडी करणं. सो सकाळी उठल्या उठल्या त्यांना माहिती असतं की ह्या गोष्टी मला करायच्या आहेत, त्या करायच्याच आहेत. आणि पहिला टास्क कंप्लीट केल्यानंतर त्यांच्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स लेवल येतो की नाही, दिवसाची सुरुवात तर कामाने झाली आहे, ऑटोमॅटिक मग तो त्याची पुढची कामं करायला सुरू करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नीटनेटकेपणा, टिपटापपणा आणि शिस्त, स्वयंशिस्त ही सवय त्या मुलांना देऊन जाते. तर चला, पण मग ही सवय लावणार कशी? लहान मुलं असतील आणि मोठे मुलं असतील, बरेच मुलं खूप हट्टी असतात, ते ऐकत नाही अजिबात आईवडिलांचं. पण त्याच्यासाठी आपण काही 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 गोष्टी करू शकतो. तर त्या काही गोष्टी करू शकतो, बघूया. या सवयीसाठी जर तुमचं मूल खूप लहान असेल, म्हणजे त्यांचे छोटे छोटे हात असतील, म्हणजे पहिलीला असेल, दुसरीला असेल, तिसरीला असेल, फर्स्ट सेकंड थर्ड स्टँडर्डला असेल, तर तुम्ही काय करणार, सकाळी उठल्या उठल्या ना तुम्ही त्यांना मदत करायची. त्याला काय सांगायचं, एक टोक तू पकड, एक टोक मी पकडणार. मग दोघांनी मिळून, म्हणजे खेळत खेळत त्यांना मग दोघांनी मिळून ते टोकं जॉईन करायची. असं करता करता छानपैकी एक घडी घालायची. काही दिवस गेल्यानंतर, म्हणजे एक महिना गेल्यानंतर किंवा पंधरा दिवस गेल्यानंतर मग त्याला हळूहळू सवय होणार आणि त्याला कळणार की नाही, ही घडी अशी घातली जाते. ते घेतल्यानंतर आईने, मुलाने किंवा बाबांनी आणि मुलाने काय करावं, मुलगा किंवा मुलगी म्हणजे मुलांनी काय करावं, मग एक मिनिटात एक मिनिटात कोण किती घड्या घालतो असा गेम खेळायचा. मुलं इतक्या उत्साहामध्ये घड्या घालायला लागतात, तुम्हाला सांगू, त्यांना इतका प्रचंड आनंद होतो आणि ते म्हणजे ती एक सवयच लागते. मग ते रोज स्वतःहून सांगतात की चला चला आपण गेम खेळूया, आज कोण घडी घालतं. मग असं हळूहळू सायमल्टेनियसली असे छोटे छोटे गेम खेळत खेळत खेळत, आणि एकच मिनिट लागतो, त्याच्यासाठी काय तुम्हाला पूर्ण दिवस द्यावा लागत नाही. पण मुलांना शिस्त लावायची की नाही, जर मुलांना शिस्त लावायची असेल तर तुम्हाला एक मिनिट त्यांच्यासोबत हा खेळ खेळावाच लागणार आहे. हे झालं खूप लहान मुलांसाठी. आणि मूल जर मोठं असेल आणि त्याला समजतच नसेल की हे त्याचं खरंच काम आहे आणि तुम्ही सतत त्याला सांगतात की बाबा अंथरुणाची घडी घाल आणि तो ऐकत नसेल, तर तुम्हीही ती घालू नका. तुम्ही हवंय तर त्याचं बाकीचं सगळं आवरा, म्हणजे आजूबाजूचा जो पसारा आहे तो आवरा, पण त्याचं जे अंथरूण आहे ते जसंच्या तसं पडू देत.
तो आज नाही घालणार, उद्या नाही घालणार, परवा नाही घालणार, पण तो पाचव्या किंवा सहाव्या दिवशी त्याला असं वाटेल की अरे आई सगळं आवरते आहे, पण आपलं अंथरूणच ती आवरत नाहीये. तो ऑटोमॅटिक घडी घालणार. अगदी मुलं जास्त हट्टी असतील ना, जाऊ देत, एक महिने जाऊ दे, दोन महिने जाऊ दे, ते पडू देत तसंच त्याला, पण आजूबाजूचं आवरा, म्हणजे त्यांना कळेल की बाकीचं स्वच्छ दिसतंय, पण हे अंथरूण खूप म्हणजे ते आपल्याला नजरेस येतं की ते खूप विचित्र दिसतं जेव्हा बेडवर अंथरूण पडलेलं असतं ते. हे त्याला ऑटोमॅटिक समजणार. आणि मी तुम्हाला सांगते की काही दिवसानंतर ते मूल स्वतःच्या अंथरुणाची घडीही घालणार. आणि बाकीचे जे मुलं, बरेच मुलं हुशार असतात, ते पटकन ऐकतात, त्यांना गोष्टीचं थोडंसं म्हणजे त्यांना कळतात, गोष्टीचं महत्त्व कळतं त्यांना, आणि ते स्वतःच्या अंथरुणाची घडी स्वतः घालायला सुरुवात करतील. तर तुमच्या मुलाला आपली पहिली सवय नक्की लावा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणाकोणाची मुलं रोज अंथरुणाची घडी घालतायत ते. नमस्कार.